साडेआठ टनात 11 रंगांमध्ये रांगोळी माणगावात साकारली. रांगोळी पाहण्यास नागरिकांची मोठी गर्दी. हातकणंगले तालुक्यातील माणगावात विश्वविक्रमी रांगोळीचं लोकार्पण सोहळा कोल्हापूरातील स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड मार्फत कलेची पंढरी असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या माणगाव गावात समाजातील विषमतेची दरी कमी करून समतेचा संदेश देणारी थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 1,20,000 स्क्वेअर फुटांची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्यात आली आहे. सदर काम ताराराणी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 25 डिसेंबरपासून सुरू करण्यात आलं होतं. दिनांक 2 जानेवारी रोजी पूर्णत्वास आले. सदर रांगोळीचा उद्घाटन सोहळा सावित्रीबाई फुले जयंतीचा औचित्य साधून 3 जानेवारी रोजी माणगावचे सरपंच राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग, सामाजिक कार्यकर्ते वैभव कांबळे, स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे समीर काळे, ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर रांगोळीची नोंद ही World Book of Record, International Book of Record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवली गेली. उद्घाटन समयी स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडच्या महिला रणरागिणींनी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. ही विश्वविक्रमी रांगोळी 3 दिवस नागरिकांच्यासाठी खुली राहणार आहे. शिवार न्यूज प्रतिनिधी संदीप कोले.